नंतर त्यांनी दगड फेकले त्यांच्या गाडीवर, ते दगड लागला आमच्या गाडीवर. फक्त गुन्हाच नाही होणार, त्याला सजा बी होणार आमच्यातर्फे. त्याला काय मोकळं सोडणार नाही आम्ही, तो कोण कोणी हरामखोर असू द्या.
आज शिर्डी शहरात मोठ्या आनंदात आणि उत्सवात साजरा होणारा सण म्हणजे दहीहंडी उत्सव. आणि या दहीहंडी उत्सवाची जोरदार तयारी सुरू असताना नगर मनमाड महामार्गालगत छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाविक आणि एका मद्यप्राशन केलेल्या तरुणामध्ये झालेल्या वादात चक्क मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या आलिशान कारची महागडी काच फुटल्याची घटना घडली आहे. सदर घटना शिर्डी येथील मध्यवर्ती ठिकाणी घडली असून मनसे नगरसेवक दत्तात्रय कोतेंना या भांडणात 15,000चा चटका बसल्याने शिर्डी शहरातील या टवाळखोरांना कायद्याचा धाक राहिला नसल्याची संतापजनक प्रतिक्रिया यावेळी कोते यांनी दिली.
पोलीस स्टेशन राहील नाही कशी? एक तास मारामारी चालू होती, एक तास. या ठिकाणी एक साई भक्त होते, त्यांची गाडी होती पुढे इंडियावर. त्या साई भक्ताला ती समोर एक पॉलिशवाल्याची गाडी आहे, त्या पॉलिशवाले संग त्यांचे वाद चालू होते. ते वादाचं रूपांतर त्यांचे जवळजवळ एक तासापासून इथं वाद चालू होते, मारामाऱ्या चालू होत्या. त्याच्यानंतर त्यांच्या मारामाऱ्या झाल्या. मारामाऱ्या झाल्यावर त्या इकडे त्याला इकडं मारलं गेलं त्या पोराला, पॉलिशवाल्याला. त्यांनी पहिल्यांदा साई भक्तांना मारलं, नंतर ते सगळे मिळून त्याला इकडं मारलं. नंतर त्यांनी दगड फेकले त्यांच्या गाडीवर, ते दगड लागला आमच्या गाडीवर. आणि या चौकामध्ये आतापर्यंत 15 दिवसातली ही दुसरी घटना आहे मारामाऱ्याची. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला निवेदन दिले, वारंवार दिले की ह्या चौकामधले सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक वर्ष 2 वर्षापासून आमचं हेच चालू आहे की इथे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जमले त्यांना तुम्ही या शिर्डीतून हद्दपार करा.
आतापर्यंत निवेदन देऊन थकलोय आम्ही. एक तास इथं मारामाऱ्या चालू असताना, समोर दोन पोलीस असताना चौकामध्ये, ते साधे त्या मारामाऱ्या सोडवायला सुद्धा आले नाही, फक्त बघत होते, बघायची भूमिका पोलीस घेत होते. शिर्डीत पोलीस स्टेशन राहिलं का नाही राहिलं, आता हे आमच्या शिर्डीकरांना आज आमच्यावरच ही बला आली. हे कोण कुठून लोक जमा झाले, शिर्डीत काय चाललंय, शिर्डीकरांचंही लक्ष नाही राहिलं गावाकडं आणि पोलीस स्टेशनचं तर लक्षच नाही. हा माझा सरळ आरोप. आज एवढा चांगला दिवस आहे, आज श्रीकृष्णाची या ठिकाणी गोपाळकाल्याचा आज या ठिकाणी सण आहे. सर्व गावात जल्लोषामध्ये आज दहीहंडी साजरी करणारे आपली सर्व तरुण, आणि या परिस्थितीत असे या ठिकाणी या मेन गावाचं जे नाक आहे, गावाचं चौक आहे मेन, या चौकात वारंवार 8-8 दिवसाला इथं काही ना काही घटना घडते आहे. इथं कोणी गाडी आणून लावतंय, कोणी येऊन उभे राहते, ते नाक्यावाले सारे दारू पिऊन इथं रात्रंदिवस दारूचा अड्डा असल्यासारखे बसले. आता ही शिस्त शेवटी आम्हाला जर कायदा कानून होत नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागणार आहे, दुसरा काही पर्याय नाही राहिला आता गावकऱ्यांसमोर. शेवटी आम्हाला हातात दंडुके घेऊन यांचे बंदोबस्त करावा लागणार आहे. आता शेवटचा प्रश्न आहे, पोलीस स्टेशनच राहिलं नाही शिर्डीला, माझं म्हणणं असं आहे. शिर्डी पोलीस स्टेशनला अर्धा तास झाला फोन केला, त्याच्यानंतर आता नवीन आलेले साहेब ते पटकन आले इथं. त्यांनी इथं आता काय लेखाजोखा घेतलाय, ती गाडी त्या कोण पॉलिसवाला आहे तो दारू पेलेला आहे फुल. आज तोच दगड ह्या गाडीला लागता एखाद्या साई भक्ताच्या डोक्यात लागला असता किंवा एखाद्या ग्रामस्थाच्या डोक्यात लागला असता, इथं कार्यक्रम आहे आज, आणि तो जर मेला असता तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? आज अहो, गावात इथं धंदा अड्डे आहे अख्खे अख्खे शिर्डीत गावात दारूचे एक लागन तेवढे अड्डे. आता हे चौक म्हणजे इथं खालती जायचं, देशी दारू प्यायची आणि इथे येऊन थांबायचं. इथं काय नाका नाहीये, इथं नाका तयार केला गेला दारूचा. किती वेळेस सांगायचं? आता पोलीस स्टेशनचे काम आम्हालाच करावं लागणार आहे शेवटी. फक्त गुन्हाच नाही होणार, त्याला सजा बी होणार आमच्यातर्फे. त्याला काय मोकळं सोडणार नाही आम्ही, तो कोण कोणी आरामखोर असू द्या.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.